नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात आली आहे. जिल्ह्यानुसार यादीसुद्धा प्रकाशित करण्यात आलेली आहे. जर शेतकरी बांधवांना आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी आणि महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणारी महत्त्वपूर्ण योजना. महाराष्ट्र शासनाकडून राज्यातील शेतकऱ्यांसाठी अनेक उपक्रम राबवले जातात. यातील एक महत्त्वाची योजना म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना होय. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारणे हा आहे. प्रक्रिया 21 डिसेंबर 2019 रोजी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतीसाठी घेतलेल्या 2 लाख रुपयापर्यंतची कर्जाची रक्कम शासनाकडून शेतकऱ्यांना माफ करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांची यादी शासनाच्या अधिकृत पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि शेतकरी या यादीतून त्यांचे नाव तपासू शकतात आणि डाउनलोड करू शकतात. लाभार्थी पात्रता या योजनेचा लाभ राज्यातील अल्पभूधारक आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासोबतच ऊस, फळे आणि इतर पारंपरिक पिकांची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही यात समाविष्ट करण्यात आले आहे. शासनाच्या म्हणण्यानुसार या योजनेसाठी शेतकऱ्यांवर कोणत्याही प्रकारची अटी लादण्यात येणार नाही. तिसरी यादी प्रसिद्धी अद्याप या शेतकऱ्यांचे नाव पहिल्या व दुसऱ्या यादीत समाविष्ट करण्यात झालेले नाहीत, त्यांनी ते प्रतीक्षा करावी. ही तिसरी यादी लवकरच प्रसिद्ध केली जाईल असे शासनाकडून सांगितले जात आहे. या यादीत लाभार्थ्यांच्या कर्जमाफीचा लाभ मिळेल. शेतकरी आपले नाव या यादीत तपासू शकतात, योजनेचा लाभसुद्धा घेऊ शकतात. जुलैपर्यंत लाभ मिळणार. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या म्हणण्यानुसार जुलै 2023पर्यंत सर्व 11,25,000 लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात 8,200 कोटी रुपयांची रक्कम वर्ग केली जाईल. कोरोना काळामुळे या योजनेमुळे अंमलबजावणी विलंब झाला होता. या शेतकरी अद्याप या सर्व योजनेपासून वंचित आहे. या यादी प्रमाणीकरण करून घ्यावे अशी विनंती केली आहे. ज्योतिराव फुले यांच्या विचारांना असूनही ही योजना महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचारांना अनुसरून सर्व करण्यात आले आहे. समाजातील दुर्बल घटकांना न्याय मिळावा आणि त्यांचा विकास व्हावा अशी त्यांची भूमिका होती. या योजनेमुळे शेतकऱ्यांवरील कर्जाचा भार कमी होईल आणि यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. असे म्हणावेसे वाटते की ही योजना राज्यातील शेतकरी समाजासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. या शेतकऱ्यांसमोरील अनेक आर्थिक समस्येवर ही योजना उपाय ठरेल, परंतु योजनेची यशस्वी अंमलबजावणी काढण्यासाठी शासन शेतकरी दोघांनाही पुढाकार घ्यावा लागेल. नवीन काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.